फ्रेंड बघा, आज हे मुलं बनवत आहे पिझ्झा. तर मी त्यांना इथं शिमला मिर्च, टोमॅटो, कांदा, हिरवी मिरची कट करून दिली आहे. बघा आता ही तयारी करते. इथे
आम्ही पिझ्झा बनवतो.
पिझ्झा बनवतो.
पिझ्झा बनवते. तर बघा इथं पिझ्झा पिझ्झा बनवत आहे. तर मी यांना शिमला मिर्च, कांदा, टोमॅटो आणि हिरवी मिरची हे कट करून दिलं आहे आणि आता हे पिझ्झाची तयारी करत आहे.
मी करते ते बरोबर
तर तुम्हाला दाखवते थोड्या वेळात.
झालं का?
मग चालू कर.
हां केलं मी.
आता आपण बटर लावूया पूर्ण बेसला.
मागून पण लावायचं.
हां, पुढून पाठून दोन्हीकडून लावायचं. असं हे हे घ्या आणि स्प्रेड करायचं सगळीकडे. ही आहे पाठची साईड.
आता मागे पण लावायचंय.
हां, ही आहे पाठची साईड. हे सगळीकडे लावायचं. मस्त बटर लावून घेतलं, सगळीकडे लावायचं.
जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत करायला लागतं. हे बघा,
असं आपल्याला टाकायचं. दोन्ही साईडला लावून झालं तर आपली पहिली साईड बरोबर करा.
आता आपल्याला
आपल्याला मॅगी मसाला घ्यायचा आहे आणि या पिझ्झाच्या मध्ये बरोबर टाकायचं.
असं टाकून घेत नाही,
असं टाकून घ्यायचा. आपल्याला वाटीत पाणी घ्यायचं आहे आणि एक किंवा दोन चम्मच ह्या मॅगी मसाल्यावरती टाकायचा आणि सगळीकडे असं स्प्रेड करायचं.
अजून घ्या.
असं एक दोन चम्मच घ्यायचे फक्त. असं लावून घ्यायचं आहे. सगळं स्प्रेड झाल्यावर आपल्याला हे टाकायचं आहे शेजवान चटणी. हे बघा, अशा प्रकारे आपलं हे सगळं स्प्रेड झालं आहे सगळीकडे.
बघा अशा
तर मग आपल्याला शेजवान चटणीचे एक दोन चम्मच घ्यायचे. हा एक चम्मच घेऊया आपण. आपल्याला मॅयोनीज घ्यायचं आहे, ते थोडंसं टाकायचं आहे. आणि लास्टमध्ये आपल्याला एक केचप घ्यायचं आहे, किसानचं फ्रेश टोमॅटो केचप. आता हे सगळं आपल्याला मिक्स करायचं आहे आणि सगळ्या पिझ्झा बेसवर ते अप्लाय करायचं.
स्प्रेड
स्प्रेड करून सगळीकडे अप्लाय करून घ्यायचं.
मग आपल्याला भाज्या कापून घ्यायचे, तसे ही शिमला मिर्च, कांदा, टोमॅटो आणि थोड्याशा मिरच्या. अशा प्रकारे आपल्याला स्प्रेड करून घ्यायचं आहे. मग आता आपला टाईम आहे भाज्या टाकायचा. मग आपल्याला भाज्या टाकून घ्यायचं. थोडीशी शिमला मिर्च, कांदा आणि टमाटर. शिमला मिर्च, कांदा आणि टमाटर आणि टमाटर आणि थोडेसे मिरची टाकायचे. मग आपला पिझ्झा असा तयार होतो. आपल्याला टाकायचं आहे चीज, अजून पण जास्त चीज टाकायचं आपल्याला. असं स्प्रेड करायचं सगळीकडे, म्हणजे सगळीकडे खायला बरोबर. हं.
हे बघा, आपला पिझ्झा आता तयार आहे. आता आहे ना आपल्याला याला ओव्हनमध्ये नाहीतर तव्यामध्ये ठेवू शकतो पाच दहा मिनटं.
आपण आपला पिझ्झा टाकलेला आहे या कढईत.
कढईमध्ये. हे बघा. आता आपण इथे यामध्ये यावर झाकण ठेवू.
यावर आपण असं झाकण ठेवूया आणि आपला पिझ्झा रेडी होतो.
बारीक गॅस
आपल्याला ऑरिगॅनो आणि आपल्याला चिली फ्लेक्स टाकायचे. तर आपला हा तयार झालेला आहे पिझ्झा.
टाकलाय. तर त्याला आपण कट करून घेऊया.
आपण कट करून घेऊया याला, जेवढ्या पीसमध्ये पाहिजे तेवढ्या.
चारच भाग करू.
असे याचे चार भाग करायचे आणि या प्रकारे आपला पिझ्झा तयार आहे.